महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज बांधवांना माझा जय मल्हार. आणि ज्या राज्याची अस्मिता साता समुद्रा पार म्हणजे जगामध्ये गाजते, त्या महाराष्ट्र धर्माला माझा मानाचा मुजरा. बांधवांनो, काल congressचे नेते आदरणीय राहुल गांधीजी साहेब यांनी कोल्हापुरात येऊन छत्रपती शिवरायांच्या शस्त्रधारी मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापन केले. हे पाहून काही जणांच्या बुडाला भलतीच आग लागलेली आहे. ज्यांच्या ज्यांच्या बुडाला भलतीच आग लागलेली आहे त्यांना माझ्याकडून एक छोटंसं सांगणं आहे. congressच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कोरलेले आहेत, इथं इथं हृदयामध्ये. आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये, हृदयामध्ये, डोक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा रुजलेली आहे. म्हणून मला महाराष्ट्र राज्यातील सर्व जनतेला छोटासा संदेश द्यावासा वाटतो. बांधवांनो, 1674 साली, लक्षात ठेवा, 1674 साली ज्या बामट्यांनी छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध केला होता, तेच बामटे आज भारताच्या संविधानाचा विरोध करत आहेत. विचार करा, महाराष्ट्र धर्म वाढवायचा आहे आपल्याला, याच्यावर विचार करावा लागेल.